Rajan विचारेंनी जिल्हा प्रमुख पद का स्वीकारलं नाही?
मला बसायचं नव्हतं म्हणून मी ते जिल्हा प्रमुख त्यावेळेस सुद्धा स्वीकारलं नाही आणि आता पण स्वीकारणार नाही. परंतु आज तुमच्याबरोबर बाळासाहेब नाहीत, दिघेसाहेब नाहीत, कारण या सर्वांनाही गद्दारी कुठेच कधीच खपली नव्हती आणि ते खपून पण घेणार नाही. ठाण्याचं दैवत होतं, प्रत्येकच्या हृदयामध्ये मनामनामध्ये दिघे साहेब होते. हे तुम्ही पिक्चर दाखवून स्वतःचीच इमेज त्या ठिकाणी करायला गेले. दिघे साहेबांचा तो आश्रम होता, तिथे काय होतं नाव? आनंद आश्रम. आता त्यांनी त्याचं स्वतःचं एकनाथ शिंदेचं नाव लिहिलेलं आहे. म्हणजे प्रॉपर्टी कोणी हडप केली? eknath shinde. ते जिल्हा प्रमुख ते पद आहे, ते दिघे साहेबांना शोभतं. कोणी ते दिघे साहेबांचा परत डुप्लिकेट कोण होऊ शकत नाही. दिघे साहेब दिघे साहेब होते, बाळासाहेब बाळासाहेब होते. कोणी नक्कल करून अक्कल येत नाही.